बरीच लोक thank you, yes, no, welcome या सर्व शब्दांच्या मदतीने संपूर्ण जग फिरून येतात. तर आपल्याला संपूर्ण जगाचं दर्शन करायचं असेल, संपूर्ण जगामध्ये आपल्याला प्रवास करायचा असेल, तर आज मी तुम्हाला अशी 30 वाक्य सांगणार आहे. किती? 30, 30. अशी 30 वाक्य सांगणार आहे की ज्या 30 वाक्यांच्या मदतीने तुम्ही संपूर्ण जगाची भ्रमंती करू शकतात. मी म्हटलं लोक फक्त yes, no, thanks, right, wrong, welcome अशा मोजके शब्द बोलून, अशी मोजकी वाक्य बोलून संपूर्ण जगाचं दर्शन करतात. पण आपल्याला त्या पलीकडे जगाचं दर्शन करायचं असेल, प्रवास करायचा असेल, भ्रमंती करायची असेल, तर आज मी जी काही तुम्हाला 30 वाक्य सांगणार आहे, ती 30 वाक्य जरी तुम्ही लक्षात ठेवली, ती 30 वाक्य जरी तुम्ही दररोज बोलले, तरी तुम्ही संपूर्ण जगाचं दर्शन करू शकतात, यात्रा करू शकतात, सहल करू शकतात, टूर करू शकतात, राईट? तर ती 30 वाक्य कोणती आहेत ते आपण बघूया. पहिलं वाक्य आहे गुड मॉर्निंग म्हणजे सुप्रभात, thank you म्हणजे धन्यवाद, एक्सक्यूज मी, सॉरी म्हणजे माफ करा, how are you तुम्ही कसे आहात, I am fine मी ठीक आहे, येस होय, नो नाही, प्लीज कृपया, what is this हे काय आहे, कम इन आत या. पहिल्या स्क्रीनवरती आपण एकूण 10 वाक्य अभ्यासली आहेत. या 10 वाक्यांच्या मदतीने देखील तुम्ही इंग्रजी बोलण्याची, इंग्रजी संभाषण करण्याची, इंग्रजी कम्युनिकेशन करण्याची तयारी करू शकतात. तर पुढच्या स्क्रीनवर देखील 10 वाक्य आहेत. त्या 10 वाक्यांच्या मदतीने आपण बिनधास्त इंग्रजी बोलू शकतात. 11व्या नंबरचं वाक्य आहे गो आउट, बाहेर जा. I am hungry, मला भूक लागली आहे. I want water, मला पाणी हवे आहे. सी you later, नंतर भेटू. टेक केअर, काळजी घ्या. This is nice, ते छान आहे, सॉरी हे छान आहे. हेल्प मी, मला मदत करा. टेक this, हे घे. स्टॉप here, इथे थांब.
Speak slowly, हळू बोल. या स्क्रीनवर देखील आपण एकूण 10 वाक्य आणि पहिल्या स्क्रीनवरती आपण 10 वाक्य अशा एकूण आपण 20 वाक्यांचा अभ्यास केला आहे. विद्यार्थी मित्र हो आणि आदरणीय सर्व पालक, मला सांगा, एवढी वाक्ये जरी तुम्ही बोललात तरीसुद्धा तुम्ही संपूर्ण भारतामध्ये कोणत्याही राज्यात फिरू शकतात. नवे नवे जगाच्या कोणत्याही कान्याकोपऱ्यात एवढ्या थोड्या मोजक्या वाक्यांचा किंवा शब्दांचा उपयोग करून एक इंग्रजी बोलण्याच्या माध्यमातून तुम्ही संपूर्ण जगाचा प्रवास करू शकतात. एवढी ताकद या 30 वाक्यांमध्ये आहे. चला तर मग अजून 10 वाक्य कोणती आहेत ती बघूया. पुन्हा 10 वाक्य आपल्यासमोर आणलेली आहेत. अशी एकूण 30 वाक्य आहेत. बघा, काय झाले? What happened? मला माहीत नाही. I don't know. तू कोण आहेस? Who are you? आता वेळ काय झाली? What is the time now? मला जायचं आहे. I have to go. लवकर कर. Do it quickly. दरवाजा उघड. Open the door. शांत रहा. Keep quiet. मी येत आहे. I am coming. पुन्हा प्रयत्न कर. Try again. तर अशी 30 वाक्य आहेत. मी जी काही 30 वाक्य दिलेली आहेत ते 30 वाक्यांचा आपल्याला अभ्यास तर करायचाच आहे. पण या व्यतिरिक्त अजून आपल्याकडे काही वेगळी 30 वाक्य आहेत का? अजून काही वेगळी 30 वाक्य आहेत का? अजून काही 30 वेगळी वाक्य आहेत का? अशा वेगवेगळ्या प्रकारची वाक्य की जी दैनंदिन व्यवहारामध्ये आपल्याला आपली समस्या समोरच्याला सांगता येईल आणि समोरच्याला आपली समस्या सोडवता येईल, समोरच्याला समजेल की नेमकं आपल्याला काय म्हणायचं आहे, राईट? आणि समोरच्याला समजेल की आपण काय म्हणत आहोत, आपल्याला काय पाहिजे आहे. अशा प्रकारची वाक्य जरी आपण शिकलात, पुन्हा सांगतो, जगाचं दर्शन करू शकतात, संपूर्ण भारतात फिरू शकतात. मोजकी वाक्ये येणे देखील फार महत्त्वाचे आहे. आणि जर आपल्याला काहीच येत नसेल तर 100% आपल्याला अडचण आल्याशिवाय राहणार नाही, 100% आपल्याला समस्या आल्याशिवाय राहणार नाही. तर निश्चितच हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल असं गृहीत धरतो. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much. धन्यवाद.